ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागर नगरपंचायतीसाठी महाविकास आघाडीची पहिली यादी जाहीर. गुहागर नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने पहिली 12 उमेदवारांची यादी आमदार भास्कर जाधव यांच्याकडे जाहीर केली आहे. या यादीत तब्बल 8 महिला उमेदवारांचा समावेश असून महिलांना मोठे प्राधान्य देण्यात आलं आहे. 2 दिवसापासून कोणताही उमेदवारी अर्ज दाखल न झाल्यामुळे या यादीमुळे निवडणुकीचं चित्र रंगतदार होण्याची चिन्हे आहेत. महाविकास आघाडीने मनसेलाही सोबत घेतलं असून 2 जागा मनसेला देण्यात आल्या आहेत. उर्वरित जागांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्यात चर्चा सुरू आहे. सतीश शेट्टे, सिद्धी घोरपडे, कोमल जांगली, निशा शेट्टे, प्रगती वराडकर, रिया गुहागरकर, वैशाली मालप, रुपा खातू, राज विखारे, रिया मोरे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर पुढील 2 दिवसात नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाच्या उर्वरित उमेदवारांची घोषणा होणार असल्याची माहिती आमदार जाधव यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.